नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी सेवेच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांकरता महत्त्वाची अपडेट देतो आहे. शेतकरी मित्रांनो, भारत सरकारच्या ज्या महत्त्वपूर्ण योजना आहेत त्या सगळ्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आज भारत कृषी सेवा तत्पर आहे. अगदी 24 तास शेतकऱ्यांना जे जे लागतं ते सर्व देण्याचं काम सध्या परीस बनून भारत कृषी सेवा करत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या आपण एक शब्द वारंवार ऐकतोय, शेतकऱ्यांचं ओळखपत्र किंवा किसान कार्ड. मग हे काढणं गरजेचं आहे का किंवा कुठं काढलं पाहिजे, या संदर्भात अनेक शेतकऱ्यांना संभ्रमावस्था आहे. शेतकरी मित्रांनो, जर आपण हे किसान कार्ड काढलं तर शासनाच्या ज्या विविध योजना असतील, मग सबसिडी असतील, पीक विमा असेल किंवा पीक कर्ज असेल, आपलं जे पीक आहे ते अद्ययावत होईल. त्याचबरोबर PM किसानचे हप्ते असतील, दुष्काळ निधी असेल, ह्या ज्या सगळ्या योजना आहेत ह्या आपणाला सहज आपणापर्यंत पोहोचणार आहेत. जर आपण हे नाही केलं तर आपण या सगळ्या योजनांपासून मुकणार आहोत. शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, जर आपल्या काही अडचणी या संदर्भात असतील तर भारत कृषी सेवेच्या तज्ज्ञांना विचारून यासंबंधी सर्व शंकांचे निरसन करून घ्यायचं आहे किंवा ही माहिती आपण आपल्या मोबाईलला सुद्धा अपलोड करू शकता आणि ते कार्ड मिळवू शकता किंवा जवळच्या महाई सेवा केंद्रात जाऊन आपण त्या संदर्भात जे कार्डसाठी आवश्यक लागणारी कागदपत्रे आहेत ती जमा करून कार्ड आपण घेऊ शकता. आपण काय करायचं आहे तर आपलं रेशन कार्ड असेल, त्याचबरोबर आपलं आधार कार्ड जे मोबाईलला लिंक आहे, आपला सातबारा आणि 8अ हे देखील लागणार आहे, आपलं बँक पासबुक देखील लागणार आहे. हे आपण संबंधित महाई सेवा केंद्रात दिल्यानंतर आपल्या समोरच ते कार्ड लगेच तयार होणार आहे, कारण हे शेतकऱ्यांसाठी एक संजीवनीच असणार आहे. भारत कृषी सेवेच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांना आवाहन करतोय की आपण ताबडतोब हे कार्ड काढून घ्यावं आणि ज्या शासनाच्या योजना आहेत त्याचा आपण फायदा घ्यावा, कारण भारतीय अर्थव्यवस्था म्हणजे शेतीवरच अवलंबून आहे आणि या शेतीला मजबूत करण्यासाठी शेतकरी अहोरात्र कष्ट करतोय, त्यांना साथ देण्याचं काम भारत कृषी सेवा देखील करत आहे. आपल्या या संदर्भात काही अडचणी असतील तर आपण आजच भारत कृषी सेवेच्या तज्ज्ञांचा सल्ला घ्यायचा आहे आणि आपल्या सर्व शंकांचं निरसन करायचं आहे. धन्यवाद.